नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एकदम आनंदाची आणि महत्त्वाची बातमी राहणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींसाठी हा संक्रांतीला म्हणजे मकर संक्रांतीला दोन हप्ते एकत्र देण्याची शक्यता आहे. आता बघितलंय अनुषंगाने आपण बघितलं असेल सहा हजार तीनशे कोटीचा निधी आपल्याला मागवण्यात आलाय. त्यामधूनच आपल्याला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेला आहे आणि हा हप्ता एक अनुषंगाने आपल्याला दोन हप्ते एकत्र देण्याचे आहेत. तो हप्ता म्हणजे कोणता, डिसेंबर महिन्यातला आणि जानेवारी महिन्यातला हा हप्ता, दोन्ही हप्ते आपल्याला एकत्र जमा होणार आहेत. आणि यामध्ये बघितले आपण की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेला आहे आणि बऱ्याच काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. त्यामध्ये बघितलंय की जे तुमची के वाय सी केलेली आहेत एकतीस डिसेंबरमध्ये दोन हजार पंचवीस यापर्यंत आपल्याला के वाय सीची मुदत होती आणि आपण ही मुदत करून आपण पूर्ण के वाय सी केलेले आहेत. अजूनही अशा महिला आहेत की ज्यांचे वडील पती जिवंत हयात आहेत, पण हयात असूनही त्यांचा कोणतं डिवोर्स झालेलं नाही, त्या कुठेही हे झालेलं नाही, त्यासाठी त्या महिला अजून बाकी आहेत. त्या महिलांसाठी बऱ्याच काही महिला आहेत, त्या महिलांनी अजून के वाय सी केलेली नाही, कुठलीही प्रक्रिया केलेली नाही. मग त्या महिलांनाही वाटत आहे की आपल्याला हप्ता येणार आहेत का. आता बघितलंय अनुषंगाने बघितलंय आपल्याला सहा हजार तीनशे कोटीचा निधी आपल्याला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा आपल्याला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेला आहे. यामधून आपल्याला आता राहिलेला आहे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता आपल्या खात्यावरती हा संक्रांतीच्या आधीच जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा निधी मंजूर होईल. निधीला मंजुरी मिळाल्यानंतर आणि या अनुषंगाने आपल्याला डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा जो हप्त्याचा एक जी आर येईल आणि जी आर आल्यानंतर तुम्हाला हा हप्ता जमा होणे जमा होऊ शकतो. तर यामध्ये बघितलंय आपल्याला संक्रांतीला हे एक मोठं गिफ्ट असणार आहे, त्यासाठी लाडक्या बहिणींना एकदम आनंदाची गोष्ट आहे. तर हे दोन हप्ते तीन हजार जर तुमच्या खात्यावरती जमा होण्याची प्रक्रिया लवकर होणार आहे. जी आर आला, जी आर आल्यानंतर लगेच तुमची मंजुरी आणि मंजुरी त्या संक्रांतीला तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही अपडेट आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत असतात, तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कुठलेही कमेंट असेल तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.